सोलापूर जिल्ह्यामधील अनगर नगरपंचायत नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीनं मंगळवारी धक्कादायक वळण घेतलंय. संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेल्या या निवडणुकीत राष्ट्रवादी Congress ajitpawar गट पक्षाचे उमेदवार उज्ज्वला थिटे यांचा उमेदवारी अर्ज हा तांत्रिक कारणाने अवैध ठरवण्यात आला. या निर्णयामुळे अनगरच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली. निवडणूक निर्णय अधिकारी सचिन मुळीक यांनी थिटे यांचा अर्ज हा रद्द करण्यामागे सूचकही सही नसणं असं तांत्रिक कारण जे आहे ग्राह्य धरलंय. अपक्ष उमेदवार सरस्वती शिंदे यांनी उज्ज्वला थिटे यांच्या उमेदवारी अर्जावर आक्षेप घेतलाय. उमेदवारी अर्जासोबत जोडलेल्या आवश्यक कागदपत्रांमध्ये सूचक ही सही नव्हती. या मुद्द्यांकडे त्यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचं लक्ष वेधलं आणि अर्ज हा बाद झालाय.
पहिला जो होता तो प्रभाग क्रमांक त्यांचा अर्जामध्ये पाच नमूद होता, पण ॲक्च्युअल त्यांचा चार प्रभाग क्रमांक आहे. त्यानंतर त्यांचा जो मतदार यादीतील अनुक्रमांक आहे तो त्यांनी दोनशे एक हजार बेचाळीस नमूद केला होता, पण ॲक्च्युअल जेव्हा पडताळणी केली तेव्हा प्रभाग क्रमांक चारमध्ये दोनशे सतरा नंबरला त्यांचं नाव आम्हाला दिसून आलं. आणि वयाचा पुरावा जो आहे तो त्यांनी जोडला नव्हता, परंतु त्यांनी त्यांचं वय नमूद केलं होतं आणि त्यांचं वय जे आहे ते नगराध्यक्ष पदासाठी जी पात्रता आहे त्यानुसार ते पात्र होत होतं. त्यामुळे त्या किरकोळ हरकतीनुसार आम्ही त्या विचारात घेतल्या नाहीत, कारण ते तांत्रिक स्वरूपाच्या फक्त किरकोळ दोष होता. ज्या दोन हरकती होत्या त्यात पहिली जी सूचकची सही नाही ही हरकत होती, ही मेजर हरकत होती त्यामध्ये, कारण प्रत्येक जो उमेदवाराचा फॉर्म आहे त्यामध्ये उमेदवाराची सही आणि सूचकची सही असणं आवश्यक आहे. तर त्यांच्या फॉर्मवर
त्यानंतर आता उज्ज्वला थिटे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. सोलापूरमधील अनगर नगरपंचायतीच्या निवडणुकीत मोठं राजकीय नाट्य हे पाहायला मिळालंय. मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार राजन पाटील यांनी गेल्या अनेक वर्षांपासून अनगर नगरपंचायतीवरती एक हाती वर्चस्व आहे. अनगर नगरपंचायतीचं पहिल्यांदाच नगरपंचायतीमध्ये रूपांतर झाल्यानंतर राजन पाटील यांच्यासाठी निवडणूक प्रतिष्ठेची होती. राष्ट्रवादीमधून भाजपमध्ये गेल्यानं अजित पवारांनी नगराध्यक्षपदाच्या उमेदवार म्हणून उज्ज्वला थिटे यांना उमेदवारी दिल्यानं राजन पाटील यांना आव्हान दिलं होतं. उमेदवारी अर्ज भरता येऊ नये म्हणून राजन पाटील यांनी गुंडांची फौज उभी केली आणि नगर परिषदेच्या कार्यालयात पोहोचू नये यासाठी संपूर्ण यंत्रणाही कामाला लावली, असा आरोप उज्ज्वला थिटे यांनी केला होता. त्यानंतर सोमवारी पहाटे पाच वाजता पोलीस संरक्षणात उमेदवारी अर्ज हा दाखल झाला. मात्र अनगरमध्ये कोणीही उमेदवारच उभा न राहिल्यानं राजन पाटील यांच्या पॅनलच्या सतरा जागा ह्या बिनविरोध निवडून आल्या. तर नगराध्यक्षपदासाठी राजन पाटील यांची सून प्राजक्ता अजिंक्यराणा पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. पण कागदपत्रांच्या छाननी दरम्यान उज्ज्वला थिटे यांचा उमेदवारी अर्ज हा निवडणूक अधिकाऱ्यांनी बाद ठरवला आणि प्राजक्ता पाटील यांना विजयी निश्चित केलं.
निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी सांगितले की उज्ज्वला थिटे यांच्या उमेदवारी अर्जावर सूचकाही सह्या नव्हती. निर्णयानुसार हा अर्ज अवैध ठरतो, त्यामुळे तो अर्ज बाद करण्यात आला. या अनपेक्षित निर्णयावरती उज्ज्वला थिटे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी न्यायावरती विश्वास व्यक्त करत हा अर्ज नेमका बाद कसा झाला या संदर्भात आपण न्यायालयामध्ये दाद मागणार असं सांगितलंय. अनगर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज हा दाखल करण्यासाठी चार ते पाच दिवस संघर्ष करत होते. तेवढ्या संघर्षामधून मी उमेदवारी अर्ज दाखल केला. सुरुवातीला तर कागदपत्र मिळवण्यासाठी अडचणी येत होत्या. कागदपत्रे मी माझ्या वकिलांकडून तपासून घेतली होती. प्रत्येक कागदपत्रावरती माझ्या मुलाची सही होती. काल सूचक म्हणून माझा मुलगा माझ्यासोबत होता, तरी सूचकाची सही राहिलीच कशी हे शक्य नाही. माझा अर्ज कसा बाद झाला किंवा केला गेला हे विचारण्यासाठी मी कोर्टामध्ये दाद मागणार आहे असं उज्ज्वला थिटे म्हणाले.
आपण पाहताय, मी अनगर नगर पंचायत येथे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी चार ते पाच दिवसांचा संघर्ष करत होते. त्यातून मी उमेदवारी अर्ज दाखल केलाही. तेवढ्या संघर्षातून पहिल्यांदा तर कागदपत्र मिळण्यासाठी अडथळा होत होता आणि कागदपत्र मिळाली आणि मी माझ्या वकिलाकडून तीन चार वेळेला ते व्यवस्थित चेकिंग केलं होतं. प्रत्येक याच्यावर माझ्या मुलाची सही होती आणि काल सूचक म्हणून माझा मुलगा माझ्या सोबत होता, तर ते सूचकाची सही राहिलीच कशी? असं कसं शक्यच नाही ना ते. ह्यासाठी मला कोर्टामध्ये माझा अर्ज कसा बाद झाला का केला गेला हे विचारण्यासाठी मी कोर्टामध्ये दाद मागू शकते. मी न्यायालयीन प्रक्रियामध्ये मी विश्वास न्यायालयावर ठेवते. आता मी न्यायालयीन प्रक्रियामध्ये उतरते आणि कसा अर्ज माझा बाद केला गेलाय ते मी चौकशी लावेन.
उज्ज्वला थिटे यांचा अर्ज हा बाद झाल्यानंतर राष्ट्रवादीचे नेते उमेश पाटील आणि माजी आमदार राजन पाटील यांनी प्रशासनावरती आरोप केले आहेत. उज्ज्वला थिटे यांच्या अर्जावरती सूचक म्हणून त्यांच्या मुलाची सही होती, ती निवडणूक अधिकाऱ्यांसमोर केली होती, तरीही सूचकाची सही नाही म्हणून अर्ज बाद कसा करण्यात आला? शासन प्रशासनाने काही टेक्निक वापरून सही गायब केली का याची चौकशी व्हायला हवी अशी मागणी उमेश पाटील यांनी केली आहे.
याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे अनगर नगरपंचायतीची ही निवडणूक. या मोहोळ तालुक्यामध्ये कशा पद्धतीचं जंगलराज आणि गुंडाराज चालतं याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे अनगर नगरपंचायतीची निवडणूक. उमेदवारी अर्ज भरायला जाण्याच्या करता पन्नास पन्नास टेनगनधारी पोलीस, एके फोर्टी सेवन घेतलेले पोलीस त्या ठिकाणी बंदोबस्त घेऊन त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरायला जाण्याची परिस्थिती निर्माण होते. म्हणजे हे म्हणजे अनगरची नगरपंचायतीची ही निवडणूक. हे जे जंगलराज आहे, हे जे गुंडाराज आहे, हे मागच्या सत्तर वर्षापासून या तालुक्यावर आहे. अनगरची नगरपंचायतीची निवडणूक कायम बिनविरोधच झाली पाहिजे, आमची परंपरा कायम राहिली पाहिजे, त्याच्याकरता लोकशाहीची माती झाली तरी चालेल, परंतु आमची निवडणूक ही बिनविरोधात झाली पाहिजे.